Hello friends, welcome back to my channel. आज आपण पार्टीला निघालो की आपल्याला प्रश्न पडतो की आज काय घालायचे, तर मी आज आपल्याला पार्टीवेअर साड्यांचे काही कलेक्शन दाखवणार आहे. या साड्या 2024मध्ये खूप ट्रेंडिंगला असणार आहेत. प्लीज व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट अँड शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईबही करा.